Shirpur तालुक्यातील थाळनेर पोलीस स्टेशन हद्दीत झालेल्या खुनातील 3 आरोपींना पकडण्यास स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग आणि थाळनेर पोलिसांना यश आले आहे. या तिघा आरोपींना बेड्या ठोकल्या असून एक आरोपी अल्पवयीन आहे. शिरपूर तालुक्याच्या थाळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीत शिरपूर गरताड रस्त्यावर दिनांक 5 मे रोजी अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला होता. गळा आवरून त्याचा खून करण्यात आल्याचे दिसून आले. गुन्ह्याचा तपास हा तपास अधिकारी API Shatrughan Patil यांनी सुरू केला. मैताच्या अंगावरील जप्त कपड्यातील शर्टाच्या खिशामध्ये बारीक चुरघडलेली आणि तुकडे झालेली चिठ्ठी मिळून आली. फाटलेल्या चिठ्ठीची जुळवाजुळव करीत चिठ्ठीवर 95 79 76 62 असे 8 आकडे जुळून आले. शेवट 2 आकडे जुळून येत नसल्यामुळे पोलिसांनी शेवटचे 2 नंबर सिरियल नंबरप्रमाणे कॉल करून शोध सुरू केला. शेवटच्या 2 आकडे 56 असल्याचे चौकशी दरम्यान उघड झाले. चिठ्ठीवरील क्रमांकाचा मोबाईल संजय कनोज, हल्ली मुक्काम ब्राह्मणे, तालुका शिंदखेडा यांचा असल्याचे उघड झाले. त्याच्या परिवाराकडे तपास केला असता तो त्याचा पुतण्या दयाराम याच्यासोबत झरीमाता, तालुका नेवाली, जिल्हा बडवाणी येथे गेल्याचे समजले. त्यामुळे थाळनेर पोलिसांचे पथक मध्य प्रदेशातील झरीमाता येथे गेले. दोघांना ताब्यात घेऊन मयताचे फोटो दाखवले असता मयत हा त्यांचा पाहुणा असल्याचे त्यांनी सांगितले. मयताचे नाव रमेश चव्हाण, राहणार उपला, तालुका राजपूर, जिल्हा बडवानी, हल्ली मुक्काम मधुकर चित्र मंदिराजवळ नरडाणा असे असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर थाळनेर पोलीस स्टेशन आणि LCBच्या पथकामार्फत मयताचे नातेवाईक आणि गावातील नागरिकांची विचारपूस सुरू केली. नरडाणा गावातील CCTV footage तपासले असता संशयित आकाश कैलास पावरा हा मयतासोबत असल्याचे दिसले. त्याला निमझरी रोड, तालुका शिरपूर येथून ताब्यात घेऊन विचारपूस सुरू केली. मयत उमेश याने आकाश पावराच्या लहान भावासोबत शेतात मजूर पाठवण्याच्या कारणावरून व नरडाणा गावातील घनदास उर्फ गुड्डू जाधव याला मयत उमेश याने एका महिन्यापूर्वी घरात जाऊन मारहाण केली होती. त्याचा बदला म्हणून आकाश पावरा, दिलीप पावरा, घनदास पावरा व 17 वर्षीय मुलाने दिनांक 4 मे रोजी रात्री 9 वाजता नरडाणा येथे कट कारस्थान रचून मयताला शिरपूर येथे घेऊन आले. त्यानंतर मयत उमेशला ते गरताड रस्त्यावरील सनी गार्डनच्या पुढे असलेल्या उखा ठाकरे यांच्या शेतात नेऊन मारहाण केली. भगव्या रुमालाने गळावरून त्याला ठार मारले. त्यानंतर ते पळून गेले. अत्यंत कौशल्याने या खुनाचा तपास LCB व थाळनेर पोलिसांनी लावला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, DYSP Sunil Gosavi यांच्या मार्गदर्शनाखाली PI Shriram Pawar, PI Abhishek Patil, अतिरिक्त कार्यभार LCB, Thalner police ठाण्याचे API Shatrughan Patil, PSI Samadhan Bhatiwal, Dilip Pawar, head constable Sanjay Dhangar, Shyamsingh Valvi, Umakant Wagh, Kiran Sonawane, Dhanraj Malche, Mukesh Pawar, Dilip More, Akash Salunke, Aniket Salunke, PSI Amit Mali, ASI Sanjay Patil, Pawan Gawali, Arif Pathan, Kailas Mahajan, Kamlesh Suryavanshi, Gulab Patil, Jagdish Suryavanshi, Rajesh Gite, Komal Jadhav, Rahul Giri यांच्या पथकाने ही कारवाई केली.